मी बातमी वाचली की लाडकी बहीण पाच लाख महिलांचे अर्ज आता बाद अपात्र ला, पाच लाख मग ते जे काय मत त्यांना जर का लाडक्या त्यांना विजय मिळवून दिला असेल तर ही लाडक्या बहिणीची फसवणूक नाही तर दुसरं काय होतं बहिणीने सगळं जाऊन विचारलं पाहिजे जा तीन तीन भाऊ होते ना जॅकेट भाऊ दाढी भाऊ देवा भाऊ जा विचार तेव्हा काय भाऊ गर्दी झाली होती मीस तुझा भाऊ मीस तुझा भाऊ पण ही सगळी पाच लाख म्हणजे आतापर्यंत पाच लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे ही बातमी आता ऑनलाईन वाचली मी मग त्यांना दिलेले पैसे तुम्ही घेणार परत असाल आणि यापुढे जर का लाभ देणार नसाल तर त्यांनी दिलेली मतं सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या मतदार यादीतनं किंवा मतदान संख्येतनं वगळणार आहात का कारण तुम्ही फसवून घेतलेली मतं अनेक आपला महाराष्ट्र एवढा काही उपराटा नाहीये की कोणी काही केलं तर त्याचे उपकार तो विसरत नाहीये मी समजू शकतो आता तुम्ही जे काय अंबारस तुमच्या फिल्ममध्ये फोटो दाखवले साध्या साध्या कारण एक एक ठिकाणी मी सुद्धा आहे त्याच्यामध्ये समोर त्या शेतकरी महिला बसल्या होत्या कामगार महिला मजूर शेतमजूर आणि त्यांना मी विचारलं की काय ताई तुम्ही आता खुश असाल ना लाडकी बहीण योजना आलेली आहे तिने एकीने सांगितले की कसल्यामुळे दीड हजार रुपयामध्ये घर वय तिच्या एक तिचं पोर बसलं होतं पाच सहा वर्ष चार पाच वर्षाचं असेल याची ऍडमिशन करायची याला शिकवायचंय याला शिकायचंय दीड हजार मध्ये काय शिकवणार मी सुदैवाने तिकडे आपला शिवसैनिक होता काय त्याचं नाव अंबादास भालेकर भाले मला म्हणाल साहेब काळजी करू नका मी करतो काहीतरी आणि मला वाटतं पंधरावीस दिवसात अंबादासनी मला फोन करून सांगितलं की साहेब त्या मुलाला आपण शाळेत ऍडमिशन केली त्याच्या शिक्षणाचा खर्च आपण करतोय मग दीड दीड हजार रुपये तुम्ही तेव्हा निवडणुकी तोंडावती माझ्या बहिणीना मी लाच म्हणत नाही पण फसवणूक म्हणून केली तुम्ही ओवाळणी देतो मग ती बहीण सुद्धा म्हणाली की काहीच नाही तर हा देतोय मग याला नाही म्हणायचं दिलं मग दिली असतील मग दिलीत असं माझं म्हणणं नाही कारण बहीण सुद्धा माझी हुशार आहे फसवा कोण आणि खरा कोणी ती ओळखते पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्याला तर वाचा फोडली पाहिजे ठीक आहे निवडणुका येतात निवडणुका जातात हार जीत होत असते पण ही हार नाहीच आहे आपण जिंकलेलो हो, आहोत कारण लोकांच्या मनात आज सुद्धा शिवसेना आहेच आणि आपली शिवसेना आहे आणि यांना काय या वाटतं जे गद्दार झाले त्या गद्दारांना सांगू इच्छितो अरे तुम्हाला तानाजी मालुसरे नाही होत आलं शिवाजी महाराजचं सोडूनच द्या बाजीप्रभू देशपांडे नाही होता आलं पण खंडोजी खोपडे व्हायला सोपं असतं ते खंडोजी खोपडे तुम्ही झाल्यात सूर्याजी पिसाळ तुम्ही झाले